नमस्कार, मी संदीप ससाने, अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा मुख्य संयोजक आणि दिग्दर्शक. यावर्षी पुण्यामध्ये सातवा अण्णाभाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दिनांक 27 डिसेंबर ते 29 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, लॉ कॉलेज रोड या ठिकाणी होत आहे. या सदर महोत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध दिग्दर्शक अभिजित पानसे सर यांच्या हस्ते होणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून नॅशनल अवॉर्ड विनिंग दिग्दर्शक भाऊराव कराडे, सुनील सुकथनकर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये टोटल 75 फिल्मचं स्क्रीनिंग होणार आहे जगभरातल्या. हे अतिशय दर्जेदार अशा फिल्म या महोत्सवामध्ये आलेला आहे. तसेच रविवार दिनांक 29 डिसेंबरला या महोत्सवाचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी स्मिता तांबे अभिनेत्री, उमेश कुलकर्णी सर, सुचित्रा साठे मॅडम, प्राध्यापक प्रतिमा परदेशी मॅडम आणि दिग्दर्शक अभिनेते मिलिंद शिंदे सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच या कार्यक्रमामध्ये यावर्षी आम्ही निळूभाऊ फुले यांच्या नावाने निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार हा महोत्सव चालू केलेला आहे. तो पुरस्कार यावर्षी डॉक्टर बाबा आढावांच्या हस्ते किरण माने अभिनेते जे आहेत त्यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. याही पुरस्कार सोहळ्याचं वितरण या महोत्सवामध्ये होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की अतिशय दर्जेदार फिल्म्स पाहण्यासाठी या सदर महोत्सवाला तुम्ही उपस्थित राहा. सर्वांसाठी मोफत असा हा महोत्सव राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, लॉ कॉलेज रोड, पुणे येथे होत आहे.